सोलापूर शहरातील भैया चौकातील जुना रेल्वे पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पूल उभारण्याच्या कामास सुरुवात झाली आहे. सध्या रेल्वे रुळांच्या दोन्ही बाजूंनी नवीन रेल्वे पूल उभारणीसाठी पाया खोदून त्यात भराव टाकण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. नवीन पूल उभारणीचे काम पूर्ण करण्यासाठी 8 महिन्यांचा कालावधी नियोजित करण्यात आला आहे. जुना पूल पाडल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभागाने पुढील कामास तातडीने सुरुवात केली आहे. रेल्वे विभागाने दिलेल्या वेळेत रुळांच्या शेजारील भिंत तसेच दोन्ही बाजूंचे चढउतार काढून टाकण्यात आले आहेत. त्या ठिकाणी आता नवीन पुलासाठी पाया मारून भराव टाकण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. पावसाळ्यापूर्वी दोन्ही बाजूंच्या पिलरची उभारणी पूर्ण करण्याचा विभागाचा मानस आहे. नवीन पूल उभारणीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असून पुलाचे रेखांकन मंजुरीसाठी रेल्वे विभागाकडे पाठवण्यात आले आहे. पुलाचा दर्जा व सुरक्षेच्या दृष्टीने रेल्वे बोर्डाकडून अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर प्रत्यक्ष पूल उभारणीचे काम सुरू करण्यात येणार आहे. 1 वर्षाची मुदत असतानाही 8 महिन्यात काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे.